नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Holkar GS, automobile technology विभाग, अनेकांत एज्युकेशन सोसायटीचे तुळजाराम चतुरचंद महाविद्यालय बारामती. मागील तासाला आपण मोजमापांच्या प्रकारांची माहिती पाहिली. आता आजच्या तासाला आपण या लेसनमधील पुढचा भाग की ड्रॉइंगवर मोजमाप देण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टींचं साह्य आपल्याला घ्यावं लागतं याविषयी माहिती पाहणार आहोत. आता ड्रॉइंगवर मोजमाप देताना आपल्याला कोणत्या गोष्टीचं साह्य घ्यावं लागतं, तर पहिलं साह्य घ्यावं लागतं ते म्हणजे या माप रेषेचं. ही रेषा बारीक आणि सलग असते. बाह्य रेषा, वाढीव रेषा किंवा मध्य रेषांना स्पर्श करणारा बाण काढून या रेषेचा शेवट करतात. म्हणजे ही माप रेषा आहे, दिसतंय का? ही डायमेन्शन लाईन दिसतंय तुम्हाला? 96 माप केलेलं आहे. आणि अशा प्रकारे या रेषेच्या दोन्ही बाजूला बाण काढतात आणि ह्या वाढीव रेषेवरती तो बाण टेकवतात. तर त्या ड्रॉइंगवर माप दाखवण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम या माप रेषेचं साह्य लागतं, त्याला डायमेन्शन लाईन असं म्हणतात. क्लिअर? त्यानंतर माप देण्यासाठी अजून आपल्याला काय साह्य लागतं, तर बाण. आकृतीमध्ये या ठिकाणी बाण दाखवलेला आहे. माप रेषेच्या प्रत्येक टोकाला बाण काढून बाणाचे टोक बाह्य रेषा, वाढीव रेषा किंवा मध्य रेषेला स्पर्श करतात. म्हणजेच हा जो बाण काढलेला आहे आकृतीमध्ये, हा या वाढीव रेषेला काय केलेला आहे, तो टेकवलेला काढला पाहिजे. आणि बाण हा पोकळ वगैरे असा न काढता, हे सगळे चुकीचे बाण आहे. करेक्ट बाण कोणचा, हा भरीव भरीव बाण त्या ठिकाणी काढलेला दाखवायचा आणि तो त्या वाढीव रेषेवरती काय असला पाहिजे, टेकलेला असला पाहिजे. आता बाणाची साईज ही बाह्य रेषेच्या जाडीच्या प्रमाणात असावी, म्हणजे बाणाची लांबी ही त्या रुंदीच्या तिप्पट असावी. म्हणजे ही जी रुंदी आहे बाणाची, या रुंदीच्या 3 पट अंतर घ्यायचं आणि हे टोक काढायचं आणि नंतर तो बाण काय करायचा, डार्क करायचा.
टोकाकडे दोन किंचित वाकड्या रेषा काढून त्यातील छोटीशी पोकळी भरून बाण हा काळाभोर करतात. तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय. वेगवेगळे आता ह्या आकृतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बाण दाखवले आहेत, पण साधारणपणे बंदिस्त व भरीव बाण म्हणजे अशा प्रकारचे बाण त्या ड्रॉइंगमध्ये काढतात. त्यानंतर ड्रॉइंगवर मोजमाप देताना तिसऱ्या कोणत्या गोष्टीचं आपल्याला सहाय्य लागतं तर लीडर रेषा. आता या आकृतीमध्ये ह्या लीडर रेषा दाखवलेल्या आहेत, दिसतंय तुम्हाला? हिथं असेल, ही 2 नंबरची असेल किंवा 3 नंबरची असेल. तर ड्रॉइंगवर लिहिलेले टिपण असेल, हे लीडर रेषेने टिपणची जागा स्पष्ट करतात. आणि ही जी रेषा आहे ही बारीक आणि पुसट असते. लीडर एका टोकाला डॉट किंवा बाण दाखवून शेवट करतात. आता पहा, इथं बाण किंवा डॉट दाखवतात, शक्यतो बाण दाखवतात आणि त्या रेषेचं काय करतात, असं शेवट करतात. डॉट हा बाह्य रेषेच्या आत असावा व बाण हा बाह्य रेषा स्पर्श करावा, म्हणजेच या बाह्य रेषेला तो स्पर्श करणारा बाण असावा. लीडरच्या दुसऱ्या टोकाला आडवी रेषा काढून म्हणजे अशी ही शेवट करतात. लीडर कधीही उभा, आडवा किंवा वक्र काढू नये. लीडर ज्या रेषेला स्पर्श करतो त्या रेषेला 30 डिग्रीपेक्षा कमी कोनात काढू नये. म्हणजे हा जी लीडर रेषा आपण काढलेली आहे, साधारणपणे हा जो अँगल आहे हा साधारण 30 डिग्री असावा, 30 डिग्रीपेक्षा कमी अँगल असू नये. लक्षात येते? तर साधारणपणे 30 डिग्री अँगलमध्ये ही लीडर रेषा काढावी. वर्तुळ किंवा कंस दाखवताना तो त्रिज्येच्या दिशेत काढावा आणि एकापेक्षा जास्त गोष्टीसाठी सामायिक लीडर रेषा वापरू नये. तर अशा प्रकारे ड्रॉइंगवर मोजमाप देण्यासाठी आपल्याला माप रेषेचा उपयोग होतो, बाणांचा उपयोग होतो आणि या लीडर रेषेचा उपयोग होतो. त्यानंतर ड्रॉइंगवरील पुढचा जो भाग आहे तो ड्रॉइंगवरील माप देण्याच्या पद्धती आपण पाहूया. आता ड्रॉइंगवर मोजमाप देण्याच्या दोन पद्धती आहेत, एक संरेषीय पद्धत आणि दुसरी एक दिशीय पद्धत.
आता संरेषीय पद्धतमध्ये या पद्धतीमध्ये मापे अशा पद्धतीने देतात की ड्रॉइंग शीटच्या तळाच्या बाजूने किंवा शीटच्या उजव्या बाजूने ती वाचता येते. आणि एक दिशीय पद्धत म्हणजे कोणची, तर या पद्धतीमध्ये मापे अशा पद्धतीने देतात की त्यांचे वाचन ड्रॉइंग शीटच्या तळाच्या बाजूनेच करता येते. ज्या ठिकाणी मोठे ड्रॉइंग असते व भाग अगदी लहान असतात त्या ठिकाणी उजव्या बाजूने वाचणे अवघड जाते, अशा वेळी या पद्धतीचा वापर करतात. तर अशा प्रकारे संरेषीय पद्धतीमध्ये अशा प्रकारे माप देतात की जेणेकरून ड्रॉइंग शीटच्या तळाच्या बाजूने आणि त्या शीटच्या उजव्या बाजूने वाचता येतील असंही माप देता येतं. आणि एक दिशीय पद्धतीमध्ये मापे अशा पद्धतीने देतात की त्याचे वाचन ड्रॉइंग शीटच्या तळाच्या बाजूनेच करता येते आणि ज्या ठिकाणी मोठे ड्रॉइंग असते किंवा लहान भाग असतात त्या ठिकाणी उजव्या बाजूने वाचणे अवघड असते, अशा वेळी या पद्धतीचा वापर करतात. ठीक आहे. त्यानंतर आपण या मोजमापा संदर्भातला एक मोठा एक साधारण माप देण्याचे सर्वसाधारण नियम याची एक आपण माहिती पाहणार आहे. आता आपण ड्रॉइंग शीटवरती ड्रॉइंग काढल्यानंतर त्यांना माप कशा प्रकारे द्यायचं त्याचे काही नियम तयार केलेले आहेत. तर हे माप देण्याचे सर्वसाधारण नियम आपण पाहणार आहोत. पहिला जो नियम आहे की मोजमापे अशा रीतीने पूर्ण करावीत की बेरीज वजाबाकी शक्यतो करावी लागू नये किंवा कोणतेही माप गृहीत धरण्याची किंवा सरळ ड्रॉइंग वरून मोजण्याची गरज पडू नये. हा पहिला नियम आहे. मोजमाप देण्याचा दुसरा जो नियम आहे तो म्हणजे प्रत्येक माप द्यावे परंतु मापाची पुनरावृत्ती होऊ नये, म्हणजेच एकच माप त्या ड्रॉइंग वरती सारखं सारखं देऊ नये. ठीक आहे. तिसरा जो नियम आहे की देखाव्यावर मापे अशा ठिकाणी द्यावीत की जेथे त्याचा उपयोग जास्त स्पष्टपणे दाखवला जाईल.
चौथा नियम आहे, जोपर्यंत आतल्या बाजूने मापे जास्त स्पष्ट व सहज वाचता येत नाहीत तोपर्यंत मापे देखाव्याच्या बाहेरच द्यावी. शक्यतो मापे ही देखाव्याच्या बाहेरच द्यावी. समजा आता हा एक देखावा काढलाय, ही सगळं माप आतमध्ये बाहेरच्या बाजूला दाखवलेले, आतमध्ये कुठं माप दाखवलेत का इथं? तर कोणत्याही ड्रॉइंगमध्ये माप ही शक्यतो त्या ड्रॉइंगच्या बाहेरच्या बाजूला काढलेले असावे. त्यानंतर पाचवा जो नियम आहे तो म्हणजे माप रेषा एकमेकांना क्रॉस करू नयेत किंवा तुटक रेषांना माप देण्याचे टाळावे. माप रेषा ड्रॉइंगच्या इतर कुठल्याही रेषेला क्रॉस करू नये. म्हणजेच ह्या सुद्धा माप रेषा काढलेल्या आहेत, ही 16ची असेल, 20ची असेल, 10ची असेल, 60ची, ह्या माप रेषा कुठेही क्रॉस झालेले नाहीत. ठीक आहे, कुठेही क्रॉस झालेले नाहीत आणि त्यामुळं त्या काढण्याची पद्धत ह्या समोर आकृतीप्रमाणे असावी. बाह्यरेषा किंवा मध्यरेषा कधीही माप रेषा म्हणून वापरू नयेत. ठीक आहे. त्यानंतर माप देण्यासाठी सरेषीय पद्धत वापरावी आणि माप रेषा ही बाह्य रेषेपासून कमीत कमी 8 मिलीमीटर दूर असावी. म्हणजेच हे पहिलं माप जे दिले तुम्ही 16, या वस्तूपासून हे जे अंतर आहे हे कमीत कमी 8 मिलीमीटर असावं. किती? 8 मिलीमीटर. अन्यथा ही या रेषेला अगदी चिकटून माप काढू नये, त्यामुळे ते ड्रॉइंग वाईट दिसतं. तर कमीत कमी हे जे अंतर आहे हे 8 मिलीमीटर ठेवून नंतरच ही खालची रेषा त्या ठिकाणी काढावी. ठीक आहे. त्यानंतर मापाचे नियोजन आपण पाहणार आहे. आता मापाच्या नियोजनासाठी खालील पद्धतीचा वापर केला जातो. एक, साखळी मापे, त्याला चेन डायमेन्शन आपण म्हणतो, आणि दुसरं जे आहे ती समांतर मापे, त्याला पॅरलल डायमेन्शन असं आपण म्हणतो. आता साखळी मापे या आकृतीमध्ये दाखवलेले आहेत. यामध्ये मापे हे एका सरळ रेषेत देतात.
सर्वसाधारण माप हे लहान मापांच्या बाहेर देतात आणि लहान मापातील एखादे महत्वाचे नसलेले माप वगळतात. आता उदाहरणार्थ पहा, ही माप एका रेषेमध्ये दिलेली आहेत, दिसते 16 असेल, 20 असेल, 10 असेल किंवा ही 60 असेल, हे असे सरळ रेषेत दिलेले. आणि हे माप देताना त्यातलं एखादं माप वगळलेलं असतं, सगळंच माप द्यायची गरज नाही, कारण खालची संपूर्ण माप हे किती आहे 60, मग हे माप किती असणार आहे तर हे 20, 30, 40, 46, म्हणजे हे 14 माप आहे, पण इथं 14 माप द्यायची गरज नाही. तर अशा प्रकारच्या मापाला काय म्हणतात? साखळी मापे. आणि समांतर मापे म्हणजे काय, तर यामध्ये सर्व मापे ही सामायिक पायाभूत रेषेवरून म्हणजे बेस लाईन वरून दाखवतात. म्हणजे अशी ही बेस लाईन दाखवलेली आहे, दिसते का तुम्हाला इथं? क्लिअर? इकडची एक बेस लाईन आहे. आणि या पद्धतीत एकत्रित त्रुटी कमी होतात, त्यामुळे ही पद्धत जास्त करून वापरतात. म्हणजे ह्या बेस लाईन वरूनच माप देते बघा, 16 किंवा हे 30 किंवा हे 50 किंवा हे 60, म्हणजे एकाच बेस लाईन वरून ही सगळी माप देण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीला काय म्हणतात? समांतर मापे. त्यानंतर माप पद्धतीची सामायिक वैशिष्ट्ये. आता माप पद्धतीमध्ये काय काय पाहिजे, तर व्यास, त्रिज्या, hole size, counter bores, counter sinks किंवा spot faces, chamfers, screw threads, tapered भाग. तर या माप पद्धतीची ही सामायिक वैशिष्ट्य आहे. आता खालील आकृतीमध्ये माप पद्धतीच्या वेगवेगळ्या वैशिष्ट्यांसाठी मोजमापाच्या वेगवेगळ्या पद्धती दाखवल्या आहेत. आता पहा, याच्यामध्ये वर्तुळाची माप दाखवण्याची पद्धत कशी आहे पहा. याच्यामध्ये हा वर्तुळाचा व्यास आहे, बाण बाहेरच्या बाजूला दाखवलेले, हा बाण कसे बाहेरच्या बाजूला दाखवलेले दिसतंय. या पद्धतीत काय केले, बाण वर्तुळाच्या आतल्या बाजूला दाखवलेले. क्लिअर?
याच्यामध्ये आणि हा लीडर रेषा काढलेली. फाय म्हणजे ते वर्तुळाचा व्यास किती? 18. हा किती? 10. आता वर्तुळात माप द्यायची ही तिसरी पद्धत पहा. हा फाय 24 म्हणजे वर्तुळाचा व्यास किती? 24. मात्र ही रेषेचे दोन्ही टोकं आतल्या बाजूला काढलेले. तर वर्तुळाची माप ही देण्याची ह्या वेगवेगळ्या पद्धतीमध्ये ड्रॉइंगमध्ये आपण काढू शकतो. क्लिअर? ही पहिली पद्धत, बाण बाहेरच्या बाजूला दाखवले. हा वर्तुळाचा व्यास किती दाखवलाय? समजा 10. आता वर्तुळाचा व्यास 18 दाखवायचा असेल तर लीडर रेषाच काढलेले, पण बाण हे त्या वर्तुळाच्या आत दाखवलेले आहेत. अशा प्रकारचं पण त्या ठिकाणी रेषा काढली तरी चालू शकते. त्याचप्रमाणे या वर्तुळाचा व्यास असा आहे 24, ते बाण वर्तुळाच्या आतमध्ये काढलेले दाखवले तरी चालतात. मात्र वर्तुळाचा व्यासाचं माप दाखवत असताना ती रेषा त्या वर्तुळाच्या मध्यबिंदूतून जाणं अपेक्षित आहे. या तिन्ही रेषा वर्तुळाच्या मध्यबिंदूतून गेलेल्या आहेत. त्यानंतर त्रिज्येची माप पहा. त्रिज्येची माप कशी दिलेली आहेत? R6 असं पण देता येऊ शकतं. हे बाहेरच्या बाजूला दिले ते. हे पहा आतल्या बाजूला दिले R 25, म्हणजे ही जी त्रिज्या आहे ही त्रिज्या किती आहे? 25. असंही तुम्हाला ते त्रिज्येचं माप त्या ठिकाणी दाखवता येतं, असंही दाखवता येतं आणि याही प्रकारे दाखवता येतं. तर आपल्या ह्या माप देण्याच्या वेगवेगळ्या पद्धती या आकृतीमध्ये दाखवलेल्या आहेत. त्यानंतर होल्सची माप, होल्स म्हणजे छिद्र असतात आकृतीमध्ये, तर ही होल्सची मापं कशी दिलेली आहेत पहा. याच्यामध्ये बाण आतल्या बाजूला, बाण बाहेरच्या बाजूला, ठीक आहे. त्यानंतर हे पहा, हा अँगल दाखवलेला आहे. या रेषेपासून किती डिग्री अँगल पर्यंत या वर्तुळाचा मध्यबिंदू आहे, किती? 30 डिग्री. तर ही होलची मापं त्या ठिकाणी देण्याच्या ह्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. आता 2 होल्स व्यास किती आहे? 10, म्हणजे ह्या एक होलचा व्यास 10 आहे आणि ह्या पण होलचा व्यास किती आहे? 10. ह्या होलचा व्यास किती आहे? 16. तर अशा प्रकारे त्या ड्रॉइंगमधील जे छिद्र असतात त्यांचा व्यास दर्शवण्याच्या ह्या वेगवेगळ्या पद्धती आपण ड्रॉइंगमध्ये पाहू शकतो. त्याचप्रमाणे चॅम्फर्सची माप. आता चॅम्फर्स म्हणजे पहा, असा कट केलेला असतो, दिसतंय ड्रॉइंग मध्ये तुम्हाला, या दोन्ही बाजूला कट केलेला आहे. हे चॅम्फर्स आहेत. हे चॅम्फर्स साधारण किती डिग्री अँगल मध्ये? 45. आता ह्या चॅम्फर्सची माप द्यायची पद्धत कशी दाखवलेली आहे पहा. हा चॅम्फर्सचा तुम्हाला अँगल दाखवायचा असेल तर अशा प्रकारे दर्शवायचा. या चॅम्फरची समजा तुम्हाला जाडी दाखवायची असेल तर माप कशा प्रकारे या प्रकारे द्यायचं. त्याचप्रमाणे हे दोन चॅम्फर आहेत, हितला एक आणि हितला एक, हे दोन चॅम्फर किती डिग्री अँगलमध्ये आहे ती 45 डिग्री अँगलमध्ये. तर अशा प्रकारे हे जे चॅम्फर काढलेले आहेत या चॅम्फरची मापं कशा प्रकारे द्यायची हे आकृतीमध्ये त्या ठिकाणी आपण पाहू शकतो. त्यानंतर काउंटर संक. आता काउंटर संकमध्ये पहा, या ठिकाणी हा मोठा किती अँगलमध्ये ते काढलेले आहे तर 90 डिग्री अँगल पर्यंत हे चॅम्फर काढलेले दिसतंय तुम्हाला सर्वांना. त्याचा व्यास तिथं तुम्हाला किंवा रुंदी किती 15 मिलीमीटर दिसते. त्याचप्रमाणे आतल्या बाजूचा जो चाप आहे त्याची रुंदी किती आहे पहा 2.5 मिलीमीटर, इथला व्यास किती आहे 10 मिलीमीटर. तर काउंटर संकची माप द्यायची पद्धत याप्रमाणे आहे. त्याप्रमाणे जे स्क्रू थ्रेड्स असतात त्या स्क्रू थ्रेडची मोजमाप कशा प्रकारे द्यायची ते हे आपल्याला आकृतीवरनं दिसून येतं. हे पहा, जर एखाद्या नटावरती किंवा बोल्टवरती बाहेरून आटे असतील तर त्याच्यावर कशा प्रकारे मोजमाप द्यायचं तर याप्रमाणे त्या ठिकाणी दर्शवलेलं आहे. त्याचप्रमाणे एखाद्या वस्तूवर जर आतील बाजूनं आटे असतील तर त्याच्यावरती मोजमाप कशा प्रकारे द्यायचं तर या बाह्य थ्रेड आणि अंतर्गत थ्रेडवरती मोजमाप कशा प्रकारे दिले जातात त्याची माहिती आपल्याला ह्या आकृतीवरनं पाहावयास मिळते. त्याचप्रमाणे लेफ्ट हँड थ्रेड, त्याचप्रमाणे मल्टी स्टार थ्रेड याच्यावर सुद्धा मोजमाप कशा प्रकारे दिली जाते त्याची माहिती आपल्याला या आकृतीवरून दिसून येते. त्याचप्रमाणे टेपर्ड भाग म्हणजे निमुळते जे भाग असतात त्या निमुळत्या भागावरती कशा प्रकारे मोजमाप दिलं जातं त्याची माहिती आपल्याला या आकृतीवरनं पाहावयास मिळते. ठीक आहे, तर अशा प्रकारे या ड्रॉइंगवरती वेगवेगळ्या प्रकारची मापं ही कशी दर्शवली जातात त्याची माहिती आपण आज या ठिकाणी पाहिलेली आहे. आणि आज या ठिकाणी लेसन नंबर 1 पेपर 2 मधील लेसन नंबर 1 या ठिकाणी संपलेला आहे. धन्यवाद.